नमस्कार, कसे आहात सगळे? खूप कमी लोक असे असतात ज्यांना डोकेदुखीचा त्रास होत नाही, पण जेव्हा हे डोके दुखणे तुमचे सातत्याने वाढते त्यानंतर तुम्हाला त्याचा खूपच त्रास व्हायला लागतो आणि त्यात जर तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर विचारूच नका. सतत डोकं दुखल्यामुळे मानेमध्ये, शोल्डरमध्ये सारखं पेन होत असतं. पण प्रत्येक डोकेदुखी ही काय मायग्रेन असेल असं नाही. तर चला आता जाणून घेऊयात की डोकेदुखीची कोणती कारणे असू शकतात, डोकेदुखी किती प्रकारची असते. प्रत्येक डोकेदुखी हे काय मायग्रेनच असेल असं नाही. तर चला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघूयात की तुमची डोकेदुखी कोणत्या प्रकारची आहे आणि त्यावरती आपण कोणते असे उपाय करू शकतो ज्याने आपण मायग्रेन आणि डोकेदुखीपासून लांब राहू शकतो. नंबर एक म्हणजे तुमच्या डोक्याचा फक्त अर्ध्या भागामध्ये दुखणं, म्हणजेच अर्ध शिर दुखणे असेही त्याला म्हणतात. ते जर तुम्हाला सुरू झालं आणि काही तासांपासून तर अगदी काही दिवसांपर्यंत हे सातत्याने होत असेल किंवा काही वेळ दुखलं आणि ते थांबलं आणि परत पुन्हा थोड्या वेळाने पुन्हा डोकं दुखायला लागलं, असं जर तुम्हाला होत असेल तर हा मायग्रेन असू शकतोय. नंबर दोन म्हणजे आपल्याला फ्रंट साईड जी आहे आपल्या कपाळावरची तिथे डोकं दुखतं. तिथे डोकं दुखण्याचं मेन कारण म्हणजे एकतर टेन्शन, हेडॅक असू शकतंय किंवा तुमचा जो राग आहे तो अनावर झाल्यामुळे सारखे सारखे तुम्ही चिडचिड केल्यामुळे ते डोकं दुखू शकतंय. नंबर तीन म्हणजे तुमच्या मानेच्या आणि पाठीच्या मसल्समध्ये ताण म्हणजे टेन्शन क्रिएट झाल्यामुळे तुम्हाला डोकेदुखी होऊ शकते. येथे तुमच्या डोक्याच्या मागच्या भागामध्ये आणि तुमच्या फ्रंट भाग म्हणजे जिथे आपला टाळूचा भाग असतो तिथे आपले डोके दुखते. नंबर पाच म्हणजे सायनसमुळे तुम्हाला सायनसचा त्रास असेल तरीही तुम्हाला डोकेदुखी होऊ शकते. सायनसच्या इश्यूमुळे तुमच्या ॲब्रोसच्या जवळ, तुमच्या डोळ्यांच्या जवळ किंवा काही वेळेस तुमच्या जबड्यामध्ये सुद्धा तुम्हाला पेन होतं. तर यामध्ये तुमची डोकेदुखीचा कोणता प्रकार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचंय आणि त्या सगळ्यांवरचे उपाय आता आपल्याला करून घ्यायचे. आपण जर बघायला गेलो तर डोकेदुखीवरती परमनंट असं काहीही सोल्युशन नाहीये. आपण पेन किलर खाऊन त्याला फक्त थोड्या वेळेपर्यंत थांबवून ठेवू शकतो, पण पुन्हा त्या गोळीचा असर संपला की डोकेदुखी लगेचच चालू होते. तर या सगळ्यावरती मेन उपाय आपण करू शकतो तो म्हणजे आपल्या आयुष्यामधले रोज आपल्याला फेस करायला लागणारे जे आपले ट्रिगर पॉइंट आहे, ज्यामुळे आपल्याला एक्झॅक्ट खूप टेन्शन येतं, अशांपासून आपण थोडंसं लांब राहणे.
तर चला जाणून घेऊयात की अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे आपल्या डोकेदुखीचं प्रमाण आपल्याला खूप प्रमाणामध्ये वाढू शकतंय. तर नंबर एक म्हणजे तणाव. सारखं स्ट्रेस घेतल्यामुळे, कोणत्याही गोष्टीचा ताण आपण खूप घेतल्यामुळे आपल्याला डोकेदुखी होऊ शकते. नंबर दोन म्हणजे कमजोर पचनशक्ती. आपली जर डायजेस्टिव्ह सिस्टीम जर चांगली नसेल तर आपल्याला गॅसेसचे प्रॉब्लेम होऊ शकतात, ब्लोटिंग होऊ शकतं आणि परिणामी आपल्याला डोकेदुखी होऊ शकते. नंबर तीन म्हणजे जास्त वेळ उपाशी राहणं. आपल्याला जर जेवणाची वेळ असेल ती आणि जर टळून गेली तर लगेच आपल्या शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला लगेच डोकेदुखी होऊ शकते. नंबर चार म्हणजे कडक उन्हामध्ये जास्त वेळ थांबणे. आपल्याला जर उन्हात जायची सवय नसेल आणि आपण कडक उन्हात गेलो तर त्यामुळे सुद्धा आपल्याला डोकेदुखी होऊ शकते. चला तर मग आपण सुरुवात करूयात काही ॲक्युप्रेशर पॉइंटसाठी. तर काय करायचं आपल्याला, आपले जे दोन्ही हात आहेत त्या हातांच्या फर्स्ट फिंगर आणि सेकंड फिंगरला आपल्याला घ्यायचे आणि त्यांना आपल्या कानाच्या मागे ठेवायचे आणि वरती आणि खाली मसाज करायचे. तुम्हाला मी साइड व्ह्यूने दाखवते, जेणेकरून तुम्ही जर हे कराल तर तुम्हाला कम्फर्टेबली फील होईल. दोन्ही हात घेतले आपण, आपल्या मानेच्या वरती हळुवारपणे त्याला घेऊन जातोय, अलगद खाली घेऊन यायचं, पुन्हा वरती घेऊन जायचंय, खाली घेऊन यायचंय. असं आपल्याला कमीत कमी दहा वेळेस करायचंय. चला करूयात सोबत. श्वास घेत वरती जाऊयात, डोळे बंद करून घेत शांततेने आपल्याला हे करायचे. जितकं शांत होता येईल तितकं करा. टेन टाइम्स आपण करणार आहोत अगदी शांततेत. थ्री, श्वास घेत हात वरती न्यायचा आहे. Four, five, six, seven, eight, nine and ten. Okay, हात खाली घ्यायचे, आपल्याला रिलॅक्स फील करायचं. सेकंड नंबर आपल्याला करायचे, दोन्ही हातांनी आपल्या कानाला पूर्ण प्रेस करायचे, कानाला पूर्ण दाबायचे, पुढे मागे पूर्ण कानाला फोडून घ्यायचं दोन्ही हातांनी, वरती जमेल तसं. त्याच्यावरच्या पूर्ण मसल्सला आपल्याला शांत करून घ्यायचं.
चांगलं कानाला प्रेस करा. ओके, आता नेक्स्ट आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आपल्या ॲब्रोसच्या मध्ये हा जो पॉइंट असतो त्या पॉइंटला आपल्याला हाताचा जो अंगठा आहे त्या अंगठा पूर्ण असा वरती ठेवायचा. ॲब्रोसच्या वरती जिथे आपलं आज्ञाचक्र असतं तिथे आपल्याला गोलाकार हाताला फिरवायचंय. संथ श्वसन करायचंय. क्लॉकवाईज टेन टाइम्स, हळू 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 फिरवत राहा. टेन टाइम्स अँटी क्लॉकवाईज, अगदी हळू. श्वासाला जास्तीत जास्त शांत करून घ्यायचंय. आणि तुम्ही एकदा हे कसं करायचं हे समजून घेतलं की डोळे बंद करून घेत प्रत्येक ॲक्टिव्हिटी आपल्याला फक्त माझा आवाज ऐकत करा. जितकं तुमचं मन एकाग्र होईल तितके जास्त छान पद्धतीने तुम्हाला याचा परिणाम जाणवेल. ओके, आता हात खाली घेतला की त्यानंतर दोन्ही हातांचे जे आपले बोटे अंगठ्या आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने आपल्या ह्या पूर्ण ॲब्रोला आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. ॲब्रोच्या वर पुन्हा रिटर्न जायचंय. असं आपल्याला हळूहळू पाच वेळेस तरी करायचं. पुन्हा रिटर्न व्हायचंय, पुन्हा तसंच करत राहायचंय. डोळे बंद करून प्रत्येक ॲक्टिव्हिटी आपल्याला करायची. जितकं जमेल तितकं आपल्या शांत झालेल्या श्वासाकडे लक्ष द्यायचं. श्वासाकडे फक्त बघत राहायचं. श्वास शरीरात येतोय, बाहेर जातोय, पुन्हा येतोय आणि जातोय, त्याकडे लक्ष द्यायचं. अलगद हात खाली घ्यायचा आहे. नेक्स्ट आपल्याला दोन्ही हात एकमेकामध्ये इंटरलॉक करून घ्यायचे. दोन्ही हातांना डोक्याच्या वरती घेऊन जायचं. जसं आपण मोठा श्वास घ्यायचा आणि आपल्या डोक्याला प्रेस करायचं. श्वास सोडून देत हातांना हलकंसं रिलॅक्स करायचं आणि डोक्यावरचं प्रेशर हे काढून घ्यायचं. चला श्वास घ्या, सोडून द्या श्वासाला, घ्या श्वास, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. थोडंसं हातांना खाली घ्यायचे आता आणि अलगद डोळे उघडायचे. नेक्स्ट आपल्याला आपले चारही बोटं घ्यायचे, आपल्या डोक्याजवळ घेऊन जायचे आणि आपल्याला ॲब्रोजच्या शेजारी आणि आपल्या केसांच्या मधला जो पॉइंट आहे तिथे आपल्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज पद्धतीने आपल्याला टेन टेन सर्कल करायचे. स्लोली स्लोली करायचं. डोळे बंद आणि आपलं श्वासाकडे लक्ष आहे. अपोजिट साईड अगदी हळूहळू आपण करतो. रिलॅक्स करत हात खाली घेऊयात. यानंतर आपल्याला आसनांना सुरुवात करायची. टेबल टॉप पोझिशनला आपण आलोय. यानंतर आपल्याला काय करायचंय, श्वास घेत आपला जो उजवा हात आहे त्याला अलगद ह्या डाव्या हाताच्या मागच्या साईडला घेऊन जायचं. जमेल तितकं खाली यायचे आणि आपल्याला कान त्याला अगदी सरळ घेऊन जायचंय. हात पूर्ण जमेल तितकं आपल्याला स्ट्रेच करायचा आणि फोल्ड करायचं. संत श्वसन करायचंय टेन सेकंड्स पर्यंत. डोळे बंद करून घे, डोकं जमिनीवर टेकवलंय. पूर्ण आपल्या शोल्डरलाही पूर्ण आपण रिलॅक्स करून घेतोय. हळूवारपणे श्वास सोडत वन बाय वन करत एक एक करत हात मागे घ्यायचा. यानंतर दुसऱ्या बाजूला डावा हात आहे त्याला आपल्याला उजव्या हाताकडे घेऊन जायचंय. उजव्या हातालाही पूर्ण खाली घेऊन जातोय. इथेही तसंच टेन सेकंड्स होल्ड करा. हळूवारपणे श्वास घेत आसन सोडून द्या. अलगद रिलॅक्स व्हायचंय. यानंतर आपल्याला करायचंय कॅट काऊ पोज. हे श्वासाबरोबरीने आपल्याला करायचंय. खूप लक्ष आपल्याला आपल्या श्वासाकडे हे सगळे एक्सरसाइजेस करताना द्यायचे. जितकं श्वासाला आपण नॉर्मल आणि शांत करू तितकं आपलं डोकंदुखीचं प्रमाण जे आहे ते कमी होईल. चला येऊया दोन्ही हाताने टेबल टॉप पोझिशन वरती. श्वास घेत मान वरती घेतोय, पूर्ण पाठीला आतमध्ये खेचतोय. श्वास सोडून दे, पुन्हा मान खाली, पाठ पूर्ण वरती खेचा. श्वास घ्या, सोडून द्या. पुन्हा श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडा, श्वास घ्या, सोडून द्या. अलगद रिलॅक्स करायचं. नेक्स्ट आसन जे आपण करणार आहोत ते करायचे आपल्याला दहा मिनिटांसाठी. तर त्यासाठी म्हणून आपण एक लोड आणि रुमाल आपण घेतलाय. तर आपल्याला असं सरळ ठेवून घ्यायचा आहे. रुमाल आपण आपल्या हातात घेणार आहोत. यानंतर आपल्याला दोन्ही आपल्या हातांनी लोडला पकडायचे. लोडला पकडल्यानंतर हळूहळू आपल्याला जमेल तसं हळूहळू मागे जायचं आणि अगदी रिलॅक्स करायचंय. पायांची करून घ्यायची नमस्कार स्थिती. बद्ध कोणासन, सुप्त बद्ध कोणासन आता आपण करतोय. दोन्ही हातांना सुद्धा आपल्याला अगदी रिलॅक्स सोडून द्यायचंय. हे करताना जो टॉवेल आपण घेतला होता त्याला आपल्याला पूर्ण त्याची मी अशी घडी करून घेतली आहे स्ट्रेट, जी मला माझ्या डोळ्यांवरती आणि डोक्यावरती पूर्ण ठेवायची. दोन्ही हात घ्यायचे असे जमिनीवरती ठेवून द्यायचे. पूर्ण रिलॅक्स करायचं, संथ श्वसन करायचं. हळूहळू तशाच प्रमाणामध्ये श्वास सोडून द्यायचा. श्वास घेताना प्रत्येक वेळेस आपण पोटाकडे लक्ष द्यायचं. जेव्हा श्वास घेतोय तेव्हा पोट फुगवायचंय. श्वास सोडून देत पोट आतमध्ये जातंय. या क्रियेकडे आपल्याला लक्ष द्यायचं. दहा मिनिटांसाठी आपल्याला या स्थितीमध्ये थांबायचं. त्याचबरोबर आपण ज्या रूममध्ये बसलेलो असू तिथं आपल्याला लाईट्स वगैरे ऑफ करायचे, जेणेकरून जास्तीत जास्त आपण शांततेशी रिलेट करू शकू आणि पूर्ण शांत होऊ शकू. असं दहा मिनिटांपर्यंत करून झाल्यानंतर हळूहळू आपल्याला आसनस्थिती सोडून द्यायची. अलगद दोन्ही हात आहे ते आपल्या शोल्डर जवळ ठेवायचे. अलगद डोळ्यावरचा रुमाल काढून घ्यायचा. दोन्ही पायांना जोडून घ्यायचं. अलगद उजव्या किंवा डाव्या साईडला यायचं आणि हळूवारपणे उठून बसायचं.
मायग्रेन आणि डोकेदुखीपासून लांब राहण्यासाठी आपण आईसला आपल्या पूर्ण माथ्यावरती आणि डोळ्याच्या भागावरती त्याच्याने मालिश करणार आहोत. त्यानंतर मी जे काही ॲक्युप्रेशर पॉईंट तुम्हाला सांगितले ते तुम्ही प्रेस करायचे. त्याचबरोबर आपल्या आहाराकडे आपल्याला थोडंसं लक्ष द्यायचंय. जे ट्रिगर पॉईंट्स आपले असतील त्यांना कमी करायचंय. आहारामध्ये जर तुम्ही बघाल तर तुम्ही जर चहा घेत असाल तर चहाला रिप्लेस करून त्याऐवजी तुम्ही अद्रक घातलेलं म्हणजेच आलं घालून जो चहा असतो, पण त्यातही विदाऊट मिल्क म्हणजे दूध न घालता जो कोरा चहा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. दिवसभरामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे ते दोन ते तीन लिटरपेक्षा जास्त आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही जितके हायड्रेटेड राहाल तितकं डोकेदुखीचं प्रमाण हे कमी होईल. तुम्ही जे ड्रायफ्रूट्स असतील ते खाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवा, जेणेकरून मॅग्नेशियमचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये नक्कीच वाढेल. तुम्हाला जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग तुमची डोकेदुखी आणि मायग्रेनला पळवून लावूयात, त्यासाठी हे सर्व नक्की करा. चला तर मग भेटूयात असाच पुढचा नवीन काहीतरी टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.